नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत यावर्षी 31 मे रोजी जागतिक तंबाखू विरोधी दिन साजरा करण्यात येणार आहे. जागतिक आरोग्य संघटनेने यावर्षीचे घोषवाक्य "आकर्षणाचा मुखवटा उतरवूया, तंबाखू व निकोटीनच्या उद्योगाच्या क्लुप्त्या उघड्या करूया" या थीम संबंधित विषयावर जनजागृती रॅलीचे आयोजन जिल्हा तंबाखू नियंत्रण कक्ष, जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय, मुक्ती फाउंडेशन अकोला व IMA संघटना अकोला यांच्याद्वारे शनिवार दिनांक 31 मे रोजी सकाळी 7 वाजता IMA hall, Akashvani समोर, अकोला येथे करण्यात आले आहे. या रॅलीचे उद्घाटन जिल्हाधिकारी माननीय अजित कुंभार यांच्या हस्ते होईल व जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर तरंग तुषार वारे, डॉक्टर संतोष कुमार सोमानी, अध्यक्ष IMA Akola, सचिव डॉक्टर प्रदीप अग्रवाल, डॉक्टर सोनल मोदी, डॉक्टर मयूर अग्रवाल व डॉक्टर गोविंद खंडेलवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत होईल. सदर विषयाची जास्तीत जास्त प्रमाणात जनजागृती करण्याकरिता आशा सेविका व नर्सिंग महाविद्यालयाचे विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी होतील. तसेच 31 मे रोजी सकाळी 10 वाजता ऑडिटोरियम, GMC Akola येथे मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात विविध मान्यवर डॉक्टर तंबाखूपासून होणारे दुष्परिणाम या विषयांवर उपस्थितांना मार्गदर्शन करतील. तसेच गव्हर्नमेंट कॉलेजच्या विद्यार्थिनी लघु नाटिका सादर करतील. तंबाखूचे दुष्परिणाम व तंबाखूमुक्त अकोला या विषयावर चित्रकला, रील, स्लोगन, निबंध अशा विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे व विजेता स्पर्धकांना बक्षीस देऊन त्यांचा सन्मान देखील करण्यात येईल. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय अर्जित चांडक करतील व प्रमुख उपस्थिती GMC अकोलाचे अधिष्ठाता डॉक्टर मीनाक्षी गजभिये, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर तरंग तुषार वारे तसेच IMA अकोलाचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कुमार सोमानी यांची राहील. तरी सर्व नागरिकांना तंबाखू विरोधी रॅलीत सहभागी होण्याचे आवाहन IMA अकोलाचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कुमार सोमानी यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत केले. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.